चला, आपलं देवदर्शन पण झालेलं आहे आता. बुबू पिद्दू बुबू तिकडे बुबू आहे पिद्दू. जा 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 जा, भीड ना, जा जा, भीड भीड जा, भीड जा ना, जा, मॅटर करून या जा. राईस आहे, भजे, पापड, पुरणपोळी, बटाट्याची भाजी, आमटी आणि इतर सर्व काही.
आज सुट्टी शाळेला कसली?
अरे एक नंबर आहे, मस्त आहे एकदम, एक नंबर आहे.
दिवाळीची सुट्टी आहे ना
मग ऑक्टोबरमध्ये कुठली सुट्टी दिला नाही?
उन्हाळ्याची. केस नीट कर जरा, तू इथलीच वाटते.
उठला वा डांबे, उठला डांबे. पूर्ण झालाय ब्रिजचं काम पण मस्त झालंय. ठीक आहे, तर मग चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे. येस, आपल्या गावाला पोहोचलेलो आहे. ठीक आहे, तर मागं बघू शकता आपलं yemai mata मंदिर. ठीक आहे, तर आम्ही जाऊ आता पटकन दर्शन करून येतो. खूप वर्षानंतर येतोय. काय मग कसं वाटतंय मग आता?
कसं वाटतं तू तू सांग बा पहिलं.
एक नंबर वाटतं, एक नंबर.
लय मस्त वाटतंय मला.
लय वाटतं आता ना बाबू, मस्त वाटतंय.
पिदू बोल. लय भारी वाटतंय.
<laughs> तेव्हा ते लय खुश झाल्या. <laughs> चला मग चल चल पटकन. आता किती वाजले? दोन वाजले, दोन सव्वा दोन झाले. ठीक आहे, चल आपण पटकन दर्शन करून येऊ.
चंदू काका जगताप.
मस्ती करू नका. ठीक आहे, आपण गेल्या वर्षी जाऊन ब्लॉग बदले असेल ना, तेव्हा ह्या ब्रिजचं बघा काम चाललेलं मस्त.
मस्त काय
आता मस्त आता ह्या ब्रिजचं पण काम झालेलं आहे. ठीक आहे, आणि आपल्या मंदिराचं पण काम कंप्लीट झालेलं आहे. गेल्या वेळेस आलेलं तेव्हा पूर्ण ग्राइंडर वाइंडरचा पण आवाज येत होता. ठीक आहे, तर ह्या बाजूला आपलं मेन गाव आहे आणि इकडे मेन आपलं yemai mata मंदिर. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन पण करून येऊ. चला आता आपण मस्त मंदिरामध्ये एंट्री करतोय. या हळूहळू. पिद्दू पण आपल्या मंदिरामध्ये आलेला आहे आता दर्शन करायला. पिद्दू म्हणतोय चला आपण पटकन पटकन दर्शन करू, तिला भूक पण लागलेली आहे.
पिदू पिदू बघ ना बाप्पा, डिंगी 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 डिंगी.
हां काय झालं, भूक लागली तुला?
मग भूक लागली असणार लेकराला.
हां हां भूक लागली.
देवाचं ताट आपलं नाही, देवाला द्यायचं आपल्या, तर देवाला ताट द्यायचं आपल्याला, आपल्याला नाही खायचं, आपल्याला नाही खायचं, आपल्याला नाही खायचं.
पिदू अरे काय काय खायला
बघा इकडे बघ.
पिदू बघ ना,
ए, लय मजा येणार पिदू, लय मजा येणार आहे आता.
<laughs> हे नैवेद्याचं ताट आहे.
पिदू बघ ना, पिदू बघ ना, पिदू बघ ना, इकडे बघ पिदू.
ठीक आहे,
अगं पिदू इथं बघ, बघ एवढं सारं जेवण आहे.
चला आता आपण जाऊ मंदिरामध्ये.
एका वर्गात
खाली बघून ये, थोडं थोडं आरामात ये थोडं.
कसं वाटतं तुला मंदिरात येऊन अश्विनी?
छान, मस्त वाटतंय.
असं ना, नीट बोल, कसं वाटतंय? हां,
पीदू माझी चिवणू ये गुंबू.
दोन मिनिटं थांबा.
पिद्दू बाप्पा पाय पड, बाप्पा बाप्पा.
आपण
केस सेट कर ना जरा तिची,
आई बना दिसते ना
नीट सेट करा जरा.
तशीच दिसते.
पिद्दू देख दीदी आली. पिद्दू ते दीदीला हाय कर, दीदीला हाय कर.
अरे टाटा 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 कर टाटा.
अरे हाय कर, हाय कर पिद्दू.
दीदी पिठात पिठात पडणार वाटतं मला.
गप्पी गप्पी गप गप. चला आपलं मस्त देवदर्शन पण झालेलं आहे आणि पिद्दू रडतोय बघा.
हा चल चल चल.
ठीक आहे, एक मंदिराला वेढा मारू आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा प्रोग्राम.
किती भारी केलंय माहितीये?
मस्त गेलं ना, चांगलं झालंय.
हा एक नंबर. संकेत, आपण आल्यावरती जाऊया.
हां हां ठीक आहे. पाईप सांभाळ फक्त खालती.
आल्यानंतर आल्यानंतर वरती वरती चक्कर मारूया.
जेव्हा मी आलतो ना दोन तीन वर्षा अगोदर, तेव्हा पण कामच चाललेलं, तर मस्त झालं, पूर्ण व्यवस्थित झालंय.
दीदी कशी आहे?
<laughs> टेन्शन होत्या. आपलं आता मंदिरातून बाहेर आलोय. पुढं काय आपलं कार्यक्रम आता?
सवासणीचा
हे बघा खूप मस्ती करते आज पिद्दू, लय मस्ती करते बघा, लय मस्ती. हां गावात आले, स्वतःच्या गावात आले तर लय मस्ती करायला लागली. हां हा बघा फुल. ये बाबा, काय काय चालू आहे तुझं?
हा तिला गाडीमध्ये ती ना एकदम कधी तिला फिरायला भेटतं ते चाललंय.
हां वैतागलेली ती सगळं बाहेर बघत होती, पण तिला काय फिरताच येत नव्हतं काय. तिकडे मस्त खुल्लं खुल्लं मिळालंय, मग ती मस्ती करते फुल. आजींना बघते बरोबर. जा पिदू, जाते आजींकडे जाते. हां
आला खेळत बसले दोघे.
अच्छा, बोलते बोलते आजींशी बोलते, गप्पा मारते आजींशी. हां ठीक आहे. काय मारते, काय जेवणाचा प्रोग्राम चालू आहे आतमध्ये?
हा, त्यांचा आता हे चालू आहे, जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
ठीक आहे, लेडीज लोकांचा.
लेडीज नंतर जेंट्स.
मग नंतर आम्ही जाऊ जेवण करून येऊ. मग दहा मिनिटांनी आम्ही जेवू ना, तर तेव्हा सांगू की मग काय काय आहे आपल्या मग. ठीक आहे,
नाही नाही,
तोपर्यंत फुल एंटरटेनमेंट.
काय बोलते आता बाई? ए पुरी, ए गावची, कसं वाटतं फिरून? बरं बोलते, बरं बोलते.
होय का?
बुबू बुबू बस तिकडे, बस बस, हा बस.
बस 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 बस. अरे
अरे
अरे अरे अरे तू आपल्या गावाला आली, तू पहिल्यांदा आली तू?
अ?
हा पहिल्यांदा आली ना तू?
बापा बापा, पाय पड, पाय पड. अरे वा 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 वा. नाही, तू खाऊन घे ना, मग तिला भरव जरा, ती खेळती ती.
हात मिळव, हात मिळव, हात मिळव दीदीला.
हा, येते येते, वर येते येते, वर येते.
येते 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 येते.
हा हा, आता तिला हात मिळव.
पेदू हे बघ दीदी, बघ दीदी, दीदीला हाय कर, दीदीला, दीदीला हात मिळव, दीदीला नाव विचार दीदीला.
अरे वा वा वा.
अरे नाव तर विचार, काय नाव काय?
आद्या.
आद्या.
आद्या, आद्या बघ, तुझी मोठी सिस्टर आज सुट्टी शाळेला.
आद्या बाई आमची सानवी बा, सानवी.
हा.
कसली?
अं, दिवाळीची.
अरे एक नंबर आहे, मस्त आहे एकदम, एक नंबर आहे.
दिवाळीची सुट्टी आहे एक ना
मग ऑक्टोबर मध्ये कुठली सुट्टी दिला रे?
उन्हाळ्याची.
एक नंबर.
काका, आता ना मला माझ्या आत्याला बघायला जायचंय.
हा
किती का नाही येते गली. आता मला ना बघ देवाच्या मंदिरात जायचंय लांब.
हा लय लांब जायचंय का? कुठे जायचंय?
अं, पुण्याला कुठंतरी लांब थोडं.
पिझ्झा चालू कर. लॉक आहे रे.
लॉक आहे का? लॉक थोडी असणार आहे, टाईट झाला असेल ना. बंद, फायनल बंद केला.
बोलतोय तो.
इकडे सानवी खेळते आणि ती आपल्यातच दंग आहे. ठीक आहे, हे बघा जेवणामध्ये आपले राईस आहे, भजे, पापड, पुरणपोळी, बटाट्याची भाजी, आमटी आणि इतर सर्व काही. आई तुझं झालं जेवण?
हो, माझं जेवण झालं.
झालं ना? बाकी बघा आमचं आता सगळ्यांचं चालू आहे जेवण आणि पिद्दूचं पण जेवण चालू आहे. इकडे बघ. नाही, ती आता स्वतःच व्यस्त झाली. फोटो काढतोय. One two three. बुबू
पुढचं का
बू बू
डेट पिद्दू दीड वर्ष,
बू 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 पितू पितू पितू
पण पिद्दू सव्वीस जानेवारीची
पिद्दू माऊ आहे ना, माऊ आहे.
एकदम रिअल वाटतंय ना.
हा एकदम लिहा नाही हे कर
हा
ऐकतीये. पिद्दू बुबू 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 पिद्दू बुबू. तिकडे बुबू आहे पिद्दू. जा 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 भीड ना, जा जा भीड भीड जा भीड जा ना, जा मॅटर करून या, जा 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 मारून ये बुबूला, जा ना. काय झालं? हा हवा टाईट झाली. <laughs> काय झालं पिद्दू? जा जा, यू आला बुबू आला, बुबू बुबू बुबू. जा ना बुबूला भीड ना, जा जा
चल चल भेटूया आपण.
जा पिद्दू जा पिद्दू बिला भीड. चाललो बाबा
चल आम्ही चाललो.
आम्ही चाललो. बुबू आला पिद्दू, बुबू आला. चल लवकर ये, लवकर ये, इकडे इकडे. इकडे बघा पान, पानाला घाबरती.